मध्यम वर्गाला किती मोठा दिलासा आहे हा?
अ, धन्यवाद. अ, सर्वप्रथम अ, सर्वांचे आभार मानते. आज सह्याद्री वाहिनीवर सगळ्यांना भे भेटायची संधी मिळाली आणि अनालिसिस करायची संधी दिल्याबद्दल. मध्यम वर्गाला आज खूपच मोठा दिलासा मिळालेला आहे एफ एम मॅडमच्या स्पीचमधनं. पण अजूनही पिक्चर अभी बाकी आहे म्हणतात तसं अजून पुढे आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये ज्या वेळेला अजून नवीन direct tax code, I mean new income tax code येईल, त्यामध्ये पण काही तरतुदी ह्याच संलग्न असतील. पण निश्चितच हे न म्हणायला हवं की गेले अनेक बजेट्समध्ये सगळ्या मध्यमवर्गीयांचं लक्ष लागलेलं होतं ते त्यांना करा करामधनं सूट मिळण्याचं किंवा टॅक्सचं स्लॅब वाढण्यासाठीचं, तो आज मिळाल्यामुळे निश्चितच सगळेजण आनंदी आहेत. आणि मी तर म्हणेन मध्यमवर्गीयच नव्हे तर हे संपूर्ण बजेट हे सर्वसमावेशक आहे, पण मध्यमवर्गीयांना जरा जास्ती आनंद झाला आहे हे बरोबर म्हणताय तुम्ही. आणि बऱ्याचशा योजना आहेत आणि बऱ्याचशा ज्या तरतुदी आहेत त्या आपण आता डिस्कस करूया. पूर्वी जे झालेले आहेत डिस्कशन्स त्यामध्ये मध्यमवर्गीयांच्या दृष्टीने जर म्हणाल तर मेडिकलच्या फॅसिलिटीज आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्याच्यामध्ये खर्च वाढलेला आहे ते अपेक्षित होतं, तेवढं म्हणावा तसा दिलासा जरी नसला तरी बारा लाखांपर्यंत करामधनं सूट ही एक खूप मोठी दिलासादायक गोष्ट आहे निश्चितच.
बरोबर आहे. झूमवरनं आपल्यासोबत आता राजीव पवार आहेत, उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकचे खजिनदार आहेत. स्वागत आहे सर कार्यक्रमात.
नमस्कार. नमस्कार.
सर, आपण पाहिलं तर आज अर्थसंकल्प जाहीर झाला, वेगवेगळ्या क्षेत्रासाठी ज्या आहेत त्या तरतुदी जाहीर झालेल्या आहेत. कसं पाहताय या सगळ्याकडे?
ओव्हरऑल बजेट पॉझिटिव्ह आहे आणि पाच सहा सेक्टर्स आहेत तिथे जास्त फोकस झालेलं आहे. एक म्हणजे फिनान्स सेक्टर आहे, पॉवर सेक्टर, मायनिंग आणि ओव्हरऑल ते रेग्युलेटरी सेक्टर म्हणतात तिथे ease of spending, ease of operation ते वाढवणार आहेत. म्हणजे इन्कम टॅक्समध्ये रेग्युलेटरी रेग्युलेशन्स असतात, त्याच्यासाठी कमिटी फॉर्म केली आहे. तर हे सगळं फार फार पॉझिटिव्ह आहे. आणि फायनान्शियल सेक्टर तर सगळं जास्तच पॉझिटिव्ह आहे because तिथून तर पैसे येतात. म्हणजे फॉर ऑल the spending, कुठल्या कंपनीजना स्पेंडिंग द्यायचे असेल तर has to come from banking. तर त्याच्यासाठी तिथले रिफॉर्म्स आर एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट आणि त्याच्यासाठी सुरुवात केलेली आहे. आता इन्कम टॅक्सचं बिल पण येणार आहे इन this session आणि त्याच्यामध्ये काय येईल, I think we are very positive about that. तर त्याच्याने पण बेनिफिट्स होतील आपल्याला.
बरोबर आहे. वित्तीय शिस्त एक लागावी किंवा वित्तीय तूट कमी व्हावी यासाठी काय उपाययोजना केलेल्या दिसत आहेत का?
आता वित्तीय तुटक तुम्ही बघा तर कोविडमध्ये नाईन पॉईंट टू पर पर्सेंटपर्यंत गेली होती. आता हळूहळू करून आता आलेली आहे फोर पॉईंट एटला आणि त्याच्या पुढे फोर पॉईंट फोरला जाणार आहे. तर हे प्लॅन आहे, ते काय फिस्कल ग्लाइड पाथ म्हणतात, ते बरोबर ते फॉलो करतात आहे की हळूहळू कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे. आता इम्पॉर्टंट ह्याच्यामध्ये दोन वस्तू आहेत. एक, हे स्पेंडिंग करते, सेंट्रल गव्हर्नमेंट स्पेंडिंग करते. त्याच्याशिवाय लॉट ऑफ स्पेंडिंग आपले स्टेट्स पण करतात. एक एक राज्यामध्ये वेगळे वेगळे बजेट येतात. ते पूर्ण टोटल स्पेंडिंग काय आहे ते पण बघायला लागेल, because ह्याच्यामध्ये आपल्याला नुसतं सेंट्रल गव्हर्नमेंटची स्पेंडिंग दिसते. आता एक एक स्टेट आहे, तिथे जास्त कमी स्पेंडिंग होणार, इलेक्शन असतील, डेव्हलपमेंट असतील, काय काय करायचं असेल, ते पूर्ण नंबर आपल्याला बघायला लागेल आणि टोटल स्टेट्स किती पैसे रेस करणार आहे, बॉन्ड इश्यू करणार आहे, ते बघायला लागेल. ते आपल्याला नुसतं I think first April पर्यंत येईल की स्टेट गव्हर्नमेंट सिक्युरिटीज इश्यू करतात, मार्केटनी बॉरोईंग्स करतात, ते किती येणार आहे आणि ते total number should be under control. That is important. Central गव्हर्नमेंटचं control आहे, ते चांगलं आहे. ते स्लोली ब्रॉट it down आणि ते कंटिन्यू करतील. तर that is good for us, it is good for inflation. Overall deficit कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे ते.
संजय राणे सर, आपण एक आता पाहिलं तर एम एस एम ई क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रमाणावरती पावलं उचलली गेलेली आहेत. विशेषतः कंपन्यांचं जे एकत्रीकरण क- करण्याचा जो प्रस्ताव आहे, जी घोषणा आहे, ती फार महत्त्वाची दिसते. त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
अ, त्याच्यापूर्वी एक आपण बघूया की एम एस एम ईची जी लिमिट आहे, इन्व्हेस्टमेंट लिमिट आणि टर्नओव्हर लिमिट, तर इन्व्हेस्टमेंट लिमिट त्यांनी अडीच पट वाढवली आहे आणि टर्नओव्हरची लिमिट दो टू दोन टू टाइम्स वाढवलेलं आहे. आता बेसिकली काय होतं की तुम्हाला जर स्केल ऑफ इकॉनॉमीज हवं असेल तर तुम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. किंबहुना आपण इन्व्हेस्टमेंटचा जर एक मीडिया बघितलात, म्हणजे जर पुढे इन्व्हेस्ट करायचं असेल तर त्याच्याकरता तुम्हाला इन्व्हेस्टर मिळणं पण गरजेचं असतं. तर त्यावेळेला बऱ्याच वेळेला मर्जर्स आणि ॲक्विजिशन्स ह्या ज्या गोष्टी आहेत त्याही महत्त्वाच्या आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेला बँकेकडे जाणं हा पर्याय नसतो. म्हणजे आता मी पाहतोय की हा एक ट्रेंड आहे की एम एस एम ईमध्ये सुद्धा लोक इन्व्हेस्ट करायला लागलेत, पण मग बऱ्याच वेळेला जेव्हा इन्व्हेस्टर येतात त्यावेळेला त्यांना तो जी ती जी size of M S M E ती कंपनी आहे ती छोटी वाटते. So if they want to invest, either company will take it over or direct investment होतं. इन्व्हेस्टमेंटचा भाग बाजूला ठेवूया, पण आता बऱ्याच ठिकाणी बॅकवर्ड इंटिग्रेशन, फॉरवर्ड इंटिग्रेशन ह्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे एखादा मॅन्युफॅक्चरिंग असेल तर त्याला त्याच्याच अनुषंगाने दुसरं काही करायचं असेल तर दुस दोघंजण एकत्र येऊनही तो वेगळा बिझनेस करू शकतात. तर कंपनी लॉमध्ये मर्जर पॉईंट ऑफ व्ह्यू त्यांनी जे ब बदल केलेला आहे त्याचा निश्चितच फायदा होईल. कारण हा आजच्या तारखेला जर तुम्ही बघितलं तर जे ॲक्विजिशन्स होतात ती इदर लॅटरल किंवा एकात एक दोन कंपन्या एकत्र येतात किंवा एक कंपनी दुसऱ्या कंपनीला टेक ओव्हर करते. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यू जर हे जे बदल आहेत, आता फाईन प्रिंट्स पाहायला लागतील काय प्रोसेस आहे ती, तर ते झालं असेल ते उत्तमच आहे असं माझं मत आहे, कारण ही याची ही काळाची गरजच आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही बाकी जर बघितलं तर इतरही ज्या अमेंडमेंट्स आहेत त्या आपण जसं असेल त्याप्रमाणे आपण बोलू, काय हरकत नाही.
बरोबर आहे. राजीव सर, आपण पाहिलं तर अणुऊर्जा अभियानाची घोषणा केली आणि अणुऊर्जेला प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे. काय सांगाल याविषयी, कशा प्रकारे याचा आर्थिक विकासावर परिणाम होणार आहे?
अणुऊर्जा असू दे नाही तर एनी ऑफ the sectors तिथे फोकस करतात आहेत. मेन वस्तू आहे की मार्केटमध्ये, कंट्रीमध्ये कन्झम्पशन इन्क्रीज व्हायला पाहिजे. म्हणजे माणसात माणसाच्या हातात पैसे असायला पाहिजे. आता टॅक्सची रेट कमी केली आहे, that is positive, तर आपल्याला स्पेंडिंग होईल. आता ही स्पेंडिंग कुठे होणार, कशामध्ये होणार is most important. Mostly spending ते टॅक्स रेट ते कमी केले ते at the lowest level, तर माणसाची त्याचा मल्टिप्लायर इफेक्ट होईल, स्पेंडिंग जास्त होणार. पण मेन इम्पॅक्ट आहे की ते पैसे तर असतात सिस्टममध्ये, any system, any spending which is done, त्याचं कॉस्ट काय आहे, कॉस्ट ऑफ फंड्स काय, ते पण इम्पॉर्टंट आहे. अणुऊर्जा असू दे, कुठलं पण दुसरं सेक्टर आहे तिथे फोकस घालणार आहे ते, तिथे त्यांची स्पेंडिंग कशी होणार आहे आणि काय रेटवर त्यांना पैसे मिळतील. तर एक एक स्टेप्स बरोबर जायला पाहिजे. आता हे बजेट आलेलं आहे, त्याच्यानंतर मॉनिटरी पॉलिसी मीटिंग होईल आता पाच सहा दिवसात, तिथे इंटरेस्ट रेट कट आता झालं तर त्याच्याने फार बेनिफिट होईल माणसाला. Because overall म्हणजे त्यांची बॉरोइंग आहे, गव्हर्नमेंटची गव्हर्नमेंटची स्वतःची बॉरोइंग आणि आपले लोन्स आपण घेतो ते कमी होतील. म्हणजे पैसे तुमच्या तुम्हाला तुमची ई एम आय कमी होणार, तुमची स्पेंडिंग पॉवर इन्क्रीज होणार, त्याच्यानीच बेनिफिट होईल आणि त्याच्याने ओव्हरऑल डेव्हलपमेंट होणार.
धन्यवाद राजीवजी, आपण चर्चेत सहभागी झाला त्याबद्दल.
Thank you.
पूर्वेजी, मगाशी आपण जी चर्चा करत होतो त्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आला होता आणि तो म्हणजे अजूनसुद्धा आपल्याकडं आयात खूप मोठ्या प्रमाणावरती होते आणि त्यामुळे थोडी गती आपली थांबलेली अर्थव्यवस्थेची. यावेळी मात्र अर्थसंकल्पामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे निर्यात संवर्धन योजना. निर्यातीला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी पावलं उचलण्यात येत आहेत. या प्रकारामुळे एकूण कशा प्रकारचा विस्तार होईल असं वाटतंय?
सर, मुळात या अर्थसंकल्पामधले काही दोन तीन मुद्दे मी मांडतो आणि मग तुमच्या निर्यातीच्या प्रश्नाकडे येतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सर, जसं श्रुती मॅडमनी राईटली सांगितलं की आपल्याकडे आत्ताच्या घडीला जवळजवळ मिडल क्लाससाठी जो बेनिफिट दिलेला आहे, तुम्हाला कल्पना असेल मित्रांनो, सगळ्या श्रोतृवर्गांनो, एकशे त्रेचाळीस कोटीची भारताची लोकसंख्या आहे, त्याच्यात मिडल क्लासमध्ये हा बेनिफिट मिळणारे तब्बल दोन कोटी लोक असणार आहेत. दोन कोटी लोकांना मिनिमम ॲव्हरेज ऐंशी हजार रुपयाचा बेनिफिट या सगळ्या प्रकारात मिळताना दिसतोय. याचा अर्थ एक लाख साठ हजार कोटी ही रक्कम कन्झम्पशनमध्ये येणार आहे. एक लाख साठ हजार कोटी किती मोठी रक्कम आहे तुमच्या माझ्यासारखे लोक फारच चांगल्या प्रकारे समजू शकतात. हे पहिलं झालं. दुसरं, हे कन्झम्पशन होणार कशामध्ये? हे कन्झम्पशन होणार बेसिकली तुमच्या डे टू डे आयटम्समध्ये. म्हणजे काय होईल की फॉर एक्झाम्पल आज मिडल क्लासचा प्रॉब्लेम काय होता, पैसे खर्च करायची इच्छा होती पण बँका त्याकडे जे मायक्रो फायनान्स वगैरे तुम्ही बघताय तर लोनचे हे सडनली या रिझल्ट्समध्ये दिसले की खराब झाले होते. ते त्याच्यात कोणाला डिफॉल्ट करायचं नसतो, परंतु ते डिफॉल्ट होतात. त्याचं कारण तुमचा खर्च जो आहे तो मिळकतीपेक्षा तेवढा होत नाही.
नाही होत.
तर खर्च जास्त झाल्याने मग तुम्हाला मिळकत वाढवायचे प्रकार हवे असतात आणि हा मिळकत सरळ ऐंशी हजार तुमच्या हातात आहे. आणि हे प्रत्येक वर्षी आहे मित्रांनो, म्हणजे जर का हे पाच वर्ष चाललं तर प्रत्येक वर्षी एक लाख साठ हजार कोटीचा ॲडिशनल बेनिफिट आहे. त्यामुळे काही ठिकाणी तुम्ही बघाल की निफ्टीमध्ये पहिल्यांदा मार्केटमध्ये रिॲक्शन झाले, कारण इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरचं जे स्पेंडिंग आहे ते सरकारने तरी पंधरा टक्के वाढवलं आणि जर का पी एस यूचं ॲड केलं तर तब्बल ते जे न नऊ ऐंशीची फिगर होती ती अकरा ऐंशी झालेली, ती पंधरा लाख कोटीच्या घरात जाते.
पी एस यूची फिगर I don't think लोकांनी कन्सिडर केलेली आहे. एक दुसरं, त्याच्यात हे एक लाख साठ हजार कोटीचं कन्झम्पशन म्हणजे काय? तुम्ही आज घरी बसलेला आहात, तुम्हाला जेवण घरी बनवायचा कंटाळा आलाय, तर तुम्ही झोमॅटोवरनं ऑर्डर करता, स्विगीवरनं ऑर्डर करता, ब्लिंकेटवरनं ऑर्डर करता किंवा काय. हे कन्झम्पशन शेवटी कोणाला कोणाला कोणतरी जॉब देते ना, कोणतरी तो एक्स्ट्रा प्रॉडक्ट बनवतोय, कोणतरी तो एक्स्ट्रा प्रॉडक्ट तुमच्याकडे डिलिव्हर करतोय.
हो.
याचा अर्थ कोणाला कोणाला एम्प्लॉयमेंट मिळणार आहे. आज कधी नव्हे ती ड्रायव्हिंगची, मग ती बाईकची असेल का गाडीची असेल, त्याची गरज वाढलेली आहे. आणि तशाच इन्फ्रास्ट्रक्चर स्पेंडमध्ये आता मुंबईचंच तुम्ही उदाहरण घ्या ना, सगळ्या प्रकारचे मार्ग गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे नरिमन पॉईंटवरनं अगदी एअरपोर्टपर्यंत जायचा वेळ जो एकेकाळी एक दीड दोन तास होता तो तब्बल तीस चाळीस मिनिटापर्यंत आलेला आहे. आता येऊया तुमच्या निर्यातीच्या भागाकडे. आता बघा, ट्रम्प साहेब तिकडे अमेरिकेत आलेले आहेत आणि त्यांनी कालच जेव्हा फेडनी इंटरेस्ट रेट घटवला नाही तेव्हा त्यांनी नाराजी जाहीर केली की हे काय तुम्ही करायला पाहिजे, कारण त्यांनाही कळतं की लोकांच्या हातात पैसा आला नाही तर कसं कन्झम्पशन होऊ शकणार. आणि तोच ट्रेंड माझ्या मते नव्वद